निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. माळशिरस तालुक्यातील मांडकी येथे मांडकी ते परतीमार्ग म्हसवड रस्त्याचे कामकाज त्वरित स्थगित करण्यात यावे यासाठी येथील मयूर हनुमंत रणनवरे व स्वप्नील काशीनाथ रणनवरे या बंधूंनी तक्रार दाखल केली आहे. ते सध्या जय भवानी नगर, पिंपळे गुरव, पुणे 61 येथे राहत आहेत. मयूर हनुमंत रणनवरे व स्वप्नील काशीनाथ रणनवरे यांनी या संदर्भात उपअभियंता सार्वजनिक बांधकाम क्रमांक 1 अकलूज यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला आहे. सदरच्या तक्रारी अर्जामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की मौजे मांडकी येथे आमच्या मालकीची जमीन गट नंबर 569/2 आहे. सदर मिळकतीच्या पूर्व बाजूने मौजे मांडकी ते परती मार्ग म्हसवडला जाणाऱ्या रस्त्याचे कामकाज चालू आहे. आम्ही दोघे पुणे येथे राहत आहोत. आम्ही बऱ्याच दिवसांपासून राहत असल्याने आमची मिळकत पडीक आहे. आमच्या मिळकतीतून कधीही रस्ता नव्हता आणि नाही. तथापि आम्ही येथे राहत नसल्याचा गैरफायदा घेऊन रस्त्याचे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर व आजूबाजूचे लोक हे आमच्या शेतातून नवीन रस्ता करू पाहत आहेत. आम्ही आमच्या मिळकतीची मोजणी करण्यासाठी कोर्टात दावा दाखल करणार आहे. आमच्या मिळकतीच्या हार्दिक खुणा फिक्स होईपर्यंत रस्त्याचे कामकाज स्थगित ठेवणे कायदेशीर व उचित राहणार आहे. जमीन गट नंबर 569/2च्या पूर्व बाजूने आमच्या मिळकतीतून जाणाऱ्या मांडकी प्रतिमार्ग म्हसवडला जाणाऱ्या रस्त्याचे कामकाज आमच्या जमीन गट नंबरमध्ये स्थगित करण्यात यावे अशा पद्धतीचा अर्ज देऊन स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण शहानिशा केल्याशिवाय रस्ता करू नये अशी विनंतीही त्यांनी या तक्रारी अर्जामध्ये केली आहे.